नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र मुकेश लोकरे माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ढोरगुंजाच्या मुळाच्या विषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, ढोरगुंजाच्या मुळा म्हणजे काय हा आपण जाणून घेणार आहोत आणि ते कुठल्या आजारामध्ये घेतलं जातं हेही आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ढोरगुंजाच्या मुळा अँजोमेनिया, आर्थरायटिस, ब्लड प्रेशर किंवा डायबिटीज अशा पेशंटना घेतलं जातं. याचे फायदे काय? तुमच्या मसल्सला ग्रोथ करते, तुम्हाला बळ प्रदान करते व तुम्हाला अनिद्रा असेल तर ते दूर करते. मित्रांनो, याचे खूप फायदे आहेत. बऱ्याचदा पुरुषामध्ये नपुंसकता वाटते. अश्वगंधा म्हणजेच ढोरगुंजाच्या मुळा अर्ध्या गिलासामध्ये तुम्ही एक चमचा अश्वगंधा घ्या, त्यात कोमट पाणी ओता व ते रात्री झोपते वेळेस घ्या. तुम्हाला त्याचा अवश्य फायदा फायदा प्राप्त होईल. बऱ्याचदा आपण पाहतो पुरुषांमध्ये शुक्राणूंचीही कमी आढळते. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अश्वगंधा फायदेशीर आहे. अश्वगंधा जे व्यक्ती जिम जॉईन करतात त्याचे मसल्स ग्रोथ होत नाहीत, अशा व्यक्तींना मी एकच सजेस्ट करतो, तुम्ही अश्व